हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन मस्त अशी सुरुवात झालेली आहे. आज मी खूप दिवसातून ब्लॉग बनवते आणि तुम्ही ह्या ब्लॉगसाठी पण खूप जास्त एक्सायटेड होतात. खूप जास्त कमेंट आल्या तुमच्या, पण खरं तर फर्स्ट प्रायोरिटी आपल्या हेल्थला दिली पाहिजे असं मला तरी वाटतं, कारण की आता डिलेवरी झाली आहे आणि तेवढं ब्लॉग शूट करणं एवढं पॉसिबल पण शक्यच नाही. म्हणजे आपल्या शरीराकडं पण तितकंच लक्ष देणं गरजेचं आहे. आज आहे सोमवार आणि आज आहे चोवीस तारीख. सतरा तारखेला माझी डिलेवरी झाली, म्हणजे मागच्या सोमवारी. आज आठ दिवस झालेत. आज जरासं बरं वाटतंय मला, मग म्हटलं चला आज ब्लॉग शूट करूया, कारण की तुमच्या खूप जास्त कमेंट येतात की दीदी मुलगा झाला आहे की मुलगी झाली, तू त्याच्यानंतर ना काही अपडेट दिलं नाही. पण काय झालं की मग नॉर्मल डिलेवरी झाली. सगळ्यांचे प्रश्न होते डिलेवरी नॉर्मल झाली की सी सेक्शन झाली, मुलगा झाला की मुलगी झाली, किंवा तू कुठे आहे आता, तुझी काळजी घेणारं कोण आहे, कारण की तुम्ही दोघं सेपरेट राहत होता, मग आता सध्या तू कुठं राहते काय, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आज सांगते. आणि आज जरा मला बरं वाटते कारण की सात आठ दिवस झालेत. नॉर्मल जरी डिलेवरी झालेली असली तरी ती सी सेक्शनसारखीच असते. सी सेक्शनमध्ये समजा आपण म्हणतो की एवढे टाके वगैरे पडतात, पण नॉर्मल डिलेवरी पण वाटती तितकी काही सोपी नाही आहे. नॉर्मल डिलेवरीसुद्धा म्हणजे एवढी भयानक माझी कंडिशन होती ना, मी सगळी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये की काय काय कसं कसं झालेलं आहे. तर सगळ्यात आधी मी सांगते की मी माझ्या मम्मीकडं आहे, माहेरी आहे माझ्या. आणि अजून एक कमेंट होती की तू तुम्ही म्हणजे तू जो व्हिडिओ पोस्ट केला त्यामध्ये तुम्हीच दोघं तिघं दिसले, म्हणजे तू, शौर्य, त्याचे पप्पा, मग बाकीचं कुणीच नव्हतं का तुझ्यासोबत, तुझी आई वगैरे नव्हती का हॉस्पिटलमध्ये जाताना? तर पहा, तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल ना तर मी ना घरी येतानापर्यंतचाच व्हिडिओ शूट केला होता. त्याच्यानंतर ना माझं जास्त दुखायला लागलं आणि हे तर काही व्हिडिओ शूट करणं यांचं तर शक्यच नाही, कारण की हे माझी कंडिशन बघून मोबाईल हातामध्ये सुद्धा घेतला नाही यांनी. म्हणजे माझी कंडिशन तशी नव्हतीच की मी यांना आधी जाताना म्हटले होते की माझे ना तिथं थोडेफार दोन तीन व्हिडिओ शूट करा, पण ते आधी हा म्हटले की हां मी शूट करीन तुझे तिथे व्हिडिओ, पण ती कंडिशन बघून ना त्यांनी कॅमेरा वगैरे काय हातात घेतला नाही. म्हणजे मोबाईल त्यांच्याकडेच होता, कारण की मोबाईल मी त्यांच्याकडे दिला होता, पण त्यांनी काय मोबाईल असं कॅमेरा वगैरे ओपन करून कधी व्हिडिओ शूट करणं असं शक्यच नाही, कारण माझी कंडिशन एवढी डेंजर होती ना. मग तेवढे दोन तीन फोटोज वगैरे क्लिक केलेले आहेत, जे की तुम्ही आता इन्स्टाला पाहताल, मी एक दोन पोस्ट करेल, तेवढेच फोटोज क्लिक केलेले होते. आणि मग जेव्हा माझ्या हातामध्ये मोबाईल होता ना तेव्हा मग मी काही शूट केलेल्या एक दोन क्लिप होत्या त्या मग मी शेवटला ॲड केल्या. आणि जाताना तर जास्त दुखायला लागलं होतं, मग तेव्हा पण मी काही ते शूट केलेलं नव्हतं. त्यामुळं ना मग मी डायरेक्टली म्हणजे आधीच एक ब्लॉग शूट केलेला आहे मी, चौथा की पाचवा दिवस होता तेव्हाचा एक व्हिडिओ शूट केलेला आहे, बट तो ना एडिटिंग वगैरे करायचा आहे. मग म्हटलं आधी ना हा व्हिडिओ पोस्ट करावा, कारण की तुमच्या खूप जास्त कमेंट येतात आणि कमेंटला मला रिप्लाय पण करणं होईना. मग म्हटलं चला आज आपण तो व्हिडिओ बनवूया. आणि सगळ्यात आधी सांगायचं झालं तर अशी पण कमेंट आहे, अशा दोन तीन कमेंट्स आहेत की हे यूट्यूबर लोक आहेत ना, तर त्यांची अशी डिलिव्हरी वगैरे झाली ना तर ते लवकर बेबीचं म्हणजे सांगत नाहीत की मुलगा आहे की मुलगी आहे, त्यांना ना जास्त व्ह्यूज वगैरे कमवायचे असतात. तर असं काही नाही, एवढ्या तेवढ्या व्ह्यूजने काही होत नाही, जे व्हिडिओ बनवतात ना त्यांनाच कळतं. आणि तसं सांगायचं झालं तर मी असे काही भरपूर असे व्हिडिओ बनवले नाही की म्हणजे हॉस्पिटलमधले पण असे भरपूर व्हिडिओ नाहीत की मग तुमच्यापासून मी लपवून ठेवले ना असं झाले तसं झाले, कारण की इन्स्टावरती सगळ्यांना कळालेलं आहे की मला मुलगा झाले की मुलगी झाली आहे. इथं पण मी अपडेट दिली होती, एकच व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यानंतरचा हा दुसरा व्हिडिओ आहे, त्यामुळं असं काही लपवण्यासारखं नाहीच. इन्स्टाला मी सगळ्यांच्या भरपूर जणांच्या स्टोरी मेन्शन केल्या होत्या. आता मला तिकडे पण जे लोक ॲड आहेत ना ते पण भरपूर लोक इकडे आहेत ॲड, आणि इकडे पण तुम्ही पाहिलं असेल भरपूर जणांनी कमेंट केलेल्या आहेत की दीदीला मुलगा झाला आहे, दीदीला मुलगा झाला आहे. तर असं लपून ठेवण्यासारखं पण काही नाही. आणि मला मुलगा झाला आहे, पहिला पण मुलगा आहे, आता पण मला मुलगा झाला आहे. आम्ही खूप जास्त खुश आहे. असं नाही की म्हणजे असतं काहींचं बघा की नाही मुलगी पाहिजे होती, नाही मुलगा. खूप म्हणजे खूप गोड आहे मुलगा. आणि असं तुम्ही म्हणताल की प्रत्येक आईला तिचं बाळ हे गोडच वाटतं, पण खरंच खूप जास्त गोड आहे. अजून एक मी तुम्हाला माझी कंडिशन सांगते तेव्हाची, म्हणजे एवढी भयानक कंडिशन होती ना की मला ती तुमच्यासोबत दोन तीन दिवसापूर्वी शेअर करायची होती, पण त्या कंडिशनमध्ये मी स्वतः नव्हते. कारण जरी नॉर्मल डिलिव्हरी झालेली असली तरी ती आपली कंडिशन बिलकुल नसते तशी. म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीमध्ये सुद्धा टाके वगैरे पडतात. आता मी जराशी बरी वाटते आहे, मग त्यामुळं म्हटलं चला आपण व्हिडिओ शूट करूया. झालं असं की मी तुमच्यासोबत पहिलंही शेअर केलं होतं, फर्स्ट डिलेवरीच्या वेळी ना मी पेनलेसचं इंजेक्शन घेतलं होतं. आणि त्या इंजेक्शनचं असं झालं की इंजेक्शनमुळं काय होतं की आपल्याला अजिबात तो डिलेवरीच्या टायमिंगला ज्या कळा वगैरे येतात ना तो पेन अजिबात जाणवत नाही, म्हणजे फक्त पोट वगैरे कडक होतं पण असं दुखत वगैरे अजिबात दुखत नाही. डिलेवरी झाल्याच्या नंतरनंसुद्धा दुखत नाही, व्हायच्या आधीसुद्धा दुखत नाही. मग फर्स्ट टाईम ना मी ते इंजेक्शन घेतलं होतं. त्या इंजेक्शनचं झालं असं की सेकंड प्रेग्नेन्सीमध्ये ना मी तुमच्यासोबत खूपदा शेअर केले, माझं कंबर खूप जास्त दुखतं, म्हणजे प्रमाणाच्याच बाहेर. थोडंसं मी भाजी केली तरी थोडी झोपायची, चपात्या केल्या तरी झोपायचे, थोडंसं काम केलं तर झोपायचे, असं माझी कंडिशन होती. म्हणजे एक्झिट मी सांगू शकत होते की ते इंजेक्शन मला कुठे दिलं आहे. मग ह्यावेळेस मी किंवा शौर्याच्या पप्पांनी, मम्मीनी, त्यांनी माझ्या सगळ्यांनी ठरवलं होतं की ह्यावेळेस ना काहीही झालं तरी पेनलेस इंजेक्शन घ्यायचंच नाही. आणि मग मी पण ठरवलं की नाही दुखतं आहे ना, आता त्रास होतो आहे, आता ह्यावेळेस ना इंजेक्शन नाही घ्यायचं पेनलेसचं. मग म्हटलं चला ह्यावेळेस नाही घ्यायचं. मग मी काय केलं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले माझं बारा दहा अकराच्या दरम्यान थोडं थोडंसं दुखायला लागलं होतं. डॉक्टर म्हणले चार वाजता जास्त दुखन. चारच्या ऐवजी आम्ही तीन वाजताच हॉस्पिटलमध्ये गेलो. म्हटलं नको जास्त परत प्रॉब्लेम. तीनला थोडं थोडंसं दुखत होतं, चार पाच वाजेपर्यंत नॉर्मलीच दुखत होतं. आणि मग ना रात्रीचे आठ वाजायच्या नंतर म्हणजे आठच्या नंतर मला भरपूर जास्त पेन झालं, एवढं भयानक ना साडेआठच्या दरम्यान मला अजिबात सहन होत नव्हतं. एवढे माझे सगळेच अक्षरशः रडत होते, म्हणजे एवढी मी त्या कंडिशनमध्ये होते ना न सांगण्यापलीकडच्या. साडेआठच्या नंतर मला अजिबात त्रास सहन होईना. मग मी म्हणायचे नाही, मला काहीही झालं तरी मला पेनलेस इंजेक्शन घ्यायचंच आहे, पुढचं पुढं पाहता येईल दुखतंय की नाही दुखतंय, पण आत्ताची जी वेळ आहे ना ती निघून गेली पाहिजे. कधी कधी आपल्याला बघा वाटतं आपल्याला जर जास्त त्रास होत असेल पुढचं पुढं पाहता येईल, आत्ताचा दिवस चांगला गेलेला चांगला गेला पाहिजे असं त्या कंडिशनमध्ये वाटतं. जेव्हा जास्त दुखत असतं सहन होत नाही तेव्हा. मग मला तेव्हा असं वाटत होतं नाही आता इंजेक्शन इंजेक्शन ते घ्यायचंच आहे मला. मग त्यांनी काय केलं डॉक्टरांनी, भुलीचे जे डॉक्टर होते ना त्यांना बोलावलं आणि ते म्हटले की पेशंट म्हणते किंवा पेशंटचे नातेवाईक पण म्हणतायत की पेनलेसचं इंजेक्शन त्यांना द्यायचं आहे, तर आता दिलं तर चालेल का? पण डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की पेनलेसचं इंजेक्शन भरपूर आधी द्यावं लागतं, जेव्हा आपल्याला थोड्याशा कळा स्टार्ट होतात की पंधरा वीस मिनटाला अशी भरपूर गॅप असतो ना क कळ्यामध्ये, तेव्हा ते इंजेक्शन घ्यावं लागतं. आता हिला पाच पाच मिनटालाच कळा येतात, पाच पाच मिनटाला ते इंजेक्शन भरपूर मोठं असतं, कमरेच्या आपल्याला हाडामध्ये द्यावं लागतं ते इंजेक्शन. आणि देताना कळ वगैरे आली नाही पाहिजे, ते एकदम असतं स्ट्रेट बसायचं आणि मग ते इंजेक्शन देतात. आणि ही स्ट्रेट बसायच्या कंडिशनमध्ये बिलकुल नाही, इंजेक्शन हिला कसं द्यायचं. आणि आता अर्ध्या तासामध्ये हिची डिलिव्हरी होईल, अर्ध्या तासामध्ये डिलिव्हरी होईल. इंजेक्शनचा असर व्हायला पण वेळ लागेल, तेवढी त्याची ॲडजस्टमेंट करायला देण्यापूर्वी त्याच्यात पण वेळ जाईल आणि द्यायला पण म्हणजे ते देताच येणार नाही असं इंजेक्शन, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मग म्हटलं बापरे, मी आधी इंजेक्शन घेतलं असतं तर बरं झालं असतं, कारण की आता काहीही करून इंजेक्शन डॉक्टर पण देणार नाही आणि एवढा त्रास पण मला सहन करावा लागेल. साडेआठच्या नंतर मला बिलकुल त्रास सहन झाला नाही. माझी डिलिव्हरी झाली नऊ वाजून वीस मिनिटांनी रात्री. म्हणजे तो जो अर्धा तो पाऊण तास होता ना तो न सांगण्यापलीकडचा होता, म्हणजे त्रास न सांगण्यापलीकडचा होता, इतका भयानक होता, म्हणजे सांगू शकत नाही. मग नऊ वाजून वीस मिनिटांनी माझं हे छोटंसं असं गोंडस बाळ झालं. त्याला बघून जेवढा त्रास होता ना माझा सगळा काही सगळा विसरून गेले. आणि खरंच खूप म्हणजे खूप जास्त गोड आहे, खूप गोड आहे. प्रत्येक आईवडिलांना आपलं बाळ हे जगापेक्षा वेगळं. आता तुम्ही म्हणताल की काय तीनदा तीनदा तेच लावले, पण असं नाही, खरंच खरंच खूप गोड आहे. सो चला, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटली असतील आणि मी पण जास्त काही बोलत नाही, कारण की एवढे पण भरपूर काही दिवस झालेले नाही आहेत. आता स्कार्फ वगैरे असं काही बांधलं वगैरे नाही, कारण की एवढा भयंकर उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये ना असं मी तिथेसुद्धा काही म्हणजे असं पाहिलं तुम्ही हॉस्पिटल बॅगमध्ये पण मी असं गरमीचे काही कपडे घेऊन गेले नव्हते आणि इथं पण ना भयानक गरमी होती, त्यामुळे ना मग असं काही नाही. आपल्या जसे आहे तशी नॉर्मल, पण असे थंडीमध्ये जर झाले तर मग शेक वगैरे घेता येतो किंवा भरपूर काही अशा गोष्टी असतात, पण उन्हाळ्यामध्ये नाही. उन्हाळ्यामध्ये शेक पण नाही आणि उन्हाळ्यामध्ये ह्या गोष्टी नाही होत. मग कंबरदुखी, पायदुखी आता पुढे पुढे त्या होणारच आहेत, पण असो, ते आता शक्यच नाही. तर चला ठीक आहे, ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा. आणि अजून एक तुमच्या सगळ्या प्रश्नांची म्हणजे दोन तीनचे मी उत्तरं दिलीत. मुलगा झाला आहे आणि ठीक आहे, ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. मागच्या ब्लॉग ब्लॉगला न अपेक्षित होतं एवढं प्रेम भेटलं आहे तुमचं. खूप छान छान कमेंट्स आल्या, खूप छान छान आशीर्वाद दिले मला, खूप काळजी केली की बाळ कसं आहे, तू कशी आहे, काही सांगितलं नाही, काही अपडेट दिले नाही, व्हिडिओ टाकला नाही, कधी टाकणार आहे. मग म्हटलं चला आपण आज व्हिडिओ शूट करूया आणि तो तुमच्यापर्यंत <laughs> घेऊन येऊया. सो चला ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईन आणि आता इकडचे व्हिडिओ येतील थोड्या दिवस. सो चला ह्या ब्लॉगचा इथंच एंड करते.